आमदार साहेब खाली या सर स्वागत बाकीचे उतरू नका म्हणून सांगा त्यांना आमदार साहेब खाली या तुम्ही थोडं सर मी आता sabar, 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 sabar,

एकशे दहा एकशे दोनशे एकोणवीस एकोणीसशे पन्नास साठी प्राधिकरण प्राधिकरण प्राधिकरणाअंतर्गत रिझर्शन टाकले होतं आजही त्या रिदेशना नाही फक्त नगर ठराव इथं करून त्या ठिकाणी जेणे करून सगळ्या बोगल्स विक्री खरेदी विक्री आहे याची चौकशी होऊन हे रिझोशन कायम ठेवावं जेणेकरून त्या ठिकाणी येणार जे आहेत तर एकूण चार भागायचे टोट चार आहेत भागात क्रमान वेळेस फाटकाळ गेली हेवारली

थोडं थोडं पालकमंत्र्याला तुम्ही का निवेदन दिलं आपली एकोणीसशे एकोणनव्वद ला जगदाळे कॉम्प्लेक्स इथं जागा असून सुद्धा आणि मंजुरी झालेली असून सुद्धा तिथं कामाचं अजून काही सुरुवात झालेली आहे पंचवीस वर्ष तिथं स्थगिती आहे तरी तिथं कार पार्किंग व्हावी यात्रा मैदान व्हावं आणि जे येणारे भक्त आहेत मंदिरातील त्यांची सुलभ शौचालयाची सोय व्हावी तिथे जेणेकरून भक्तांना काही अडचण येणार काही महिला भक्त जे लांबून येतात त्यांना सगळी शौचालयाची सोय व्हावी कार पार्किंग कार पार्किंगची सोय होणं तिथं महत्वाचं आहे नियोजित जागेवरच ते व्हावं कार पार्किंग ही सर्वांची इच्छा आहे तिथं आणि जे खरेदी विक्रीचं जे खोटेपणाने जे चालू आहे ते बंद व्हावं काम हीच आमच्या सर्व महिलांची मागणी आहे त्या आणि साहेबांनी आमचं सगळं ऐकून व्यवस्थित त्यांनी आमचं काम पूर्ण करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि ते पुढे कोण म्हणतात खोट्याच काय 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 का खोट्याने का हे जागा आहे ना तिथे जे जगदाळे पावसाल्याची तर प्लॉट खोट्या पद्धतीनं खरेदी विक्री सुद्धा आहे आणि जे एकोणीसशे एकोणनव्वद ला जे प्राधिकरण जे मंजूर झालेलं आहे ना ते काम अजूनही झालेलं नाही आणि तिथं कार पार्किंग व्हावी हीच आमच्या सर्वांची इच्छा आहे पालकमंत्र्यांनी निवेदन दिलं तुम्ही पालकमंत्री पालकमंत्र्यांनी जे अगदी शांत म्हणजे सर्व महिलांचं ऐकून घेतलेलं आहे आणि ते मी सगळं व्यवस्थित त्यांचं हे करून तपास करून मी काम पुढचं करणार आहे असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे पालकमंत्री